Good morning. आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून एक नवीन विषय ऐकणार आहोत आणि तो आहे की काही गोष्टी आपल्या नियंत्रणामध्ये असतात आणि काही गोष्टी आपल्या नियंत्रणात नसतात. काही गोष्टी आपल्या हातात असतात, काही आपल्या गोष्टी हातात नसतात. तर कुठल्या गोष्टी आहे ज्या आपल्या हातामध्ये नसतात आणि ज्याचा आपला जीवनावर परिणाम होतो आणि मग आपण काय करू शकतो ज्या गोष्टी आपल्या हातात आहे, ज्याच्याने आपलं जीवन बदलू शकतं. तर आज सुरुवात करण्यापूर्वी मी आपल्या नियंत्रणात नसलेल्या, आपल्या हातात नसलेल्या गोष्टी आपण बघणार आहोत आणि त्याच्यामध्ये पहिली गोष्ट आहे भूतकाळ. येस, तर आपल्या बऱ्याच वेळेला आपण भूतकाळामध्ये जगत असतो, भूतकाळाच्या विचारात असतो आपण. त्यामुळं ही जी काही गोष्ट आहे ती आपल्या नियंत्रणामध्ये नसते, आपल्या हातात नसते आणि ती आहे भूतकाळ. दुसरी गोष्ट आहे जी आपल्या हातामध्ये नसते, आपल्या नियंत्रणामध्ये असते, ती म्हणजे इतरांचा आनंद. येस, तर आपला एक मूळ स्वभाव आहे, जेव्हा आपण इतरांना आनंदात बघतो त्यावेळेला आपल्याला आनंद होण्याऐवजी कधीकधी मानवी स्वभावामुळे आपल्याला दुःख होतं. त्यामुळं देखील इतरांचा आनंद हा आपल्या हातात नसतो. तर तिसरी गोष्ट आहे, दुसरे लोक माझ्याबद्दल काय बोलतात किंवा काय विचार करतात हे आपण विचार करत असतो. तर बऱ्याच वेळेला हे पण आपल्या हातात नाही, नाही का. तर चौथी गोष्ट आहे की लोक माझ्यासोबत कसे वागतील, मला कसं वागवतील हे पण आपल्या हातामध्ये नाही. तर मित्रांनो, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे की लोक आपल्याबरोबर असं वागत असतात कधी कधी त्याचा आपल्याला खूप त्रास होत असतो आणि त्याचा आपल्या जीवनावर परिणाम होत असतो. मात्र लोक आपल्यासोबत कसे वागतील किंवा आपल्याला ते कसे वागवतील हे आपल्या हातात नसतं, हे आपल्या नियंत्रणात नसतं. आणि पाचवी आणि शेवटची गोष्ट म्हणजे इतरांची कृती ही देखील आपल्या हातामध्ये नसते किंवा रोज काय होईल हे आपल्याला माहीत नसल्यामुळं ही पाचवी गोष्ट देखील अशीच आहे जी आपल्या नियंत्रणात नसते, आपल्या हातात नसते, ती म्हणजे इतरांची कृती. आता हे झालं अशा गोष्टी ज्या आपल्या नियंत्रणामध्ये नाही आहे आणि ज्याचा परिणाम आपल्या जीवनावर होत असतो. परंतु अशाही काही गोष्टी आहेत की ज्यांचं नियंत्रण मात्र आपल्या हातामध्ये आहे आणि ज्याच्यामुळं आपलं जीवन बदलू शकतं की आपल्या जीवनावर खूप खोल असा परिणाम होऊ शकतो. आणि म्हणून मित्रांनो, ते आपण पाहणे गरजेचं आहे. जरी ह्या 5 गोष्टी आहेत ज्या आपल्या नियंत्रणामध्ये नाही आहे, तरी या 15 गोष्टी आहेत ज्या आपल्या हातामध्ये आहे आणि हे खूप चांगली गोष्ट आहे आपल्यासाठी. आणि म्हणून आपण बघूया की काय गोष्टी आहे ज्या आपल्या हातामध्ये आहे. तर पहिली गोष्ट आहे जी आपल्या हातामध्ये आहे आणि ती म्हणजे आपले मूल्य. आपलं जीवन हे कुठल्या मूल्यांवर आधारित असायला हवं हे आपल्या हातात आहे. ही खूप चांगली गोष्ट आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे स्वतःची काळजी. येस, तर आपली भावनिक, आपली मानसिक, आपली शारीरिक किंवा आपली वाचिक, म्हणजे काय बोलायचं, काय कृती करायची, काय विचार करायचे, आपलं मनस्थिती कशी असावी, हे सगळं आपल्या हातात आहे. म्हणजे आपल्या स्वतःची काळजी ही दुसरी गोष्ट आहे जी आपल्या हातामध्ये आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट आहे, माझं ध्येय काय असावं हे आपल्या हातात आहे, नाही का. लोक काहीही म्हणत असले परंतु आपल्याला काय व्हायचं आहे, आपलं काय ध्येय असावं हे मात्र आपल्या हातात आहे, आपल्या नियंत्रणामध्ये. त्यानंतर चौथी गोष्ट आहे खूप महत्त्वाची, ती म्हणजे ॲटिट्यूड. येस, आपला ॲटिट्यूड कसा असावा, आपला दृष्टिकोन कसा असावा हे पूर्णपणे आपल्या हातात आहे. त्यानंतर पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे आपली कृती आपल्या हातामध्ये. आपला दृष्टिकोन आपल्या हातात आहे, आपली काळजी आपल्या हातात आहे, आपलं मूल्य हातात आहे. त्याचप्रमाणे आपली काय कृती असावी आपला दृष्टिकोन प्रत्यक्षात आणण्यासाठी हे आपल्या हातामध्ये, ही पाचवी गोष्ट आहे. त्यानंतर सहावी गोष्ट आहे आपले शब्द. येस, हे खूप महत्त्वाचं आहे. आपण जसं असं म्हणतात की दुकान उघडल्यावर कळतं की दुकान कोळशाचं आहे की सोन्याचं आहे. तसंच शब्द खूप महत्त्वाचे आहे. आपले शब्द हे आपल्या हातामध्ये आहे. आपलं दुकान कसं आहे हे ओळखण्यासाठी आपले शब्द काम करत असतात आणि म्हणून आपले शब्द आपण कसं बोलतो हे आपल्या हातामध्ये, हे आपल्या नियंत्रणामध्ये. त्यानंतर सातवी गोष्ट आहे की आपल्या शरीराला कोणते पोषण तत्व द्यायचं हे पण आपल्या हातात आहे. म्हणजे आपलं शरीर, आपली बॉडी कशी असावी त्यासाठी पण जबाबदार कोण आहे तर आपण स्वतःच आहे, आपल्या हातातच आहे. आपल्या शरीराला पोषण तत्व द्यायचे की त्याला पोषण तत्व नाही द्यायचं हे कोण ठरवल? आपण स्वतःच ठरवू शकतो. आठवी गोष्ट आहे की आपण ज्या बाउंड्रीज लावलेल्या आपल्या जीवनाच्या प्रती, म्हणजे मर्यादा, आपल्या काय मर्यादा असावा हे आपणच ठरवलेलं आहे. आणि ही पण आठवी गोष्ट आहे जी आपल्या हातामध्ये. आपण ह्या मर्यादा तोडून आपल्या मर्यादाच्या बाहेरच्या क्षेत्रामध्ये काम करू शकतो, आपल्याला वाढवू शकतो, आपलं कार्यक्षेत्र वाढवू शकतो, अनेक साऱ्या गोष्टी आपण करू शकतो. पण त्या आपण करू शकत नाही कारण आपण काही बाउंड्री आपल्या अवतीभोवती सेट केलेल्या आणि म्हणून कोणत्या बाउंड्री सेट कराव्या हे आपल्या हातामध्ये. त्यानंतर आपण बघतो नववी गोष्ट की स्वतःसाठी किती कष्ट करायचे हे आपल्या हातामध्ये. असं म्हणतात की जो सर्वात जास्त आपल्या स्वतःवर कष्ट करतो त्याला तसाच परिणाम देखील मिळतो. म्हणून स्वतःसाठी कष्ट करणे ही देखील गोष्ट आपल्या नियंत्रणामध्ये. त्यानंतर दहावी गोष्ट आहे की काय प्रतिक्रिया द्यायच्या हे पण आपल्या हातामध्ये. बऱ्याच वेळेला आपण आपल्याच प्रतिक्रियेमुळे अडचणीत आलेलो असतो आणि म्हणून प्रतिक्रिया काय द्यायच्या, प्रतिक्रिया आणि प्रतिसाद या दोन गोष्टी असतात. एखादी गोष्ट घडली लगेच जे काय देतो ती प्रतिक्रिया असते, परंतु आपण त्याच्यावर विचार करून त्याचे फायदे तोटे करून जेव्हा आपण प्रतिसाद देतो ती वेगळी गोष्ट आहे. आणि म्हणून प्रतिक्रिया पण खूप महत्त्वाच्या आहे आणि त्या मात्र आपल्या हातामध्ये. तर दहावी गोष्ट ही आहे प्रतिक्रिया जी आपल्या हातामध्ये. त्यानंतर आहे मी स्वतःसोबत काय संवाद करतो.
याची निवड देखील, नियंत्रण देखील आपल्याच हातामध्ये. आणि 12वी गोष्ट आहे ती पण आपल्या हातात आहे, ती म्हणजे निवड, चॉईस. बऱ्याच वेळा आपल्या जेव्हा जात असतो ते आपल्याला दोन रस्ते नेहमीच उपलब्ध असतात आणि आपल्या हातात असतं उजवीकडे जायचं की डावीकडे जायचं. आणि म्हणून चॉईस ही खूप महत्त्वाची आहे. तुम्ही जे काय आहात ते तुमच्या चॉईसने आहात आणि म्हणून ही जी काय गोष्टी आहे तुमच्या हातामध्ये, काय चॉईस करायचं, कसं जीवन जगायचं हे चॉईस करणं तुमच्या हातात आहे. तर आपण ते ऐकलंच आहे की कसं जगायचं नाही का, कविता आहे, कणत कणत की गाणं म्हणत, म्हणजे अर्धा ग्लास भरलेला आहे, अर्धा ग्लास रिकामा आहे, हे तुम्ही ठरवायचं आहे, तुम्हाला काय दिसतं आहे तुमच्यावर आहे. म्हणजे चॉईस हे आपल्या हातात आहे. त्यानंतर 13वी गोष्ट आहे, मी किती वेळ देतो स्वतःसाठी, नाही का. आपण अनेक लोकांना वेळ देतो, अनेक गोष्टीसाठी वेळ देतो, पण स्वतःसाठी आपण किती वेळ देतो ही देखील गोष्ट आपल्या हातात आहे, आपल्या नियंत्रणामध्ये. त्यानंतर 14वी गोष्ट अशी आहे की जी आपल्या हातामध्ये आहे आणि ती म्हणजे सवय, हॅबिट. तर आपण असं म्हणतात की आपण काय आहे, कशाचा परिणाम आहे, तर आपण आपल्या सवयीचा परिणाम आहे. आपण जे काय आहोत ते आपल्या सवयीचा परिणाम आहे. आणि म्हणून कोणती सवयी लावायची हे पण कोणाच्या हातात आहे, तर निश्चितच हे आपल्या हातामध्ये, आपल्या नियंत्रणामध्ये. आणि 15वी आणि शेवटची गोष्ट म्हणजे की आपलं सर्कल कसं असावं, आपल्या सभोवताली काय असावं याची पण निवड आपल्या हातामध्ये, नाही का. बऱ्याच वेळा आपल्याला असं दुःख होतं कारण आपल्या आवडीचे लोक आपल्यासोबत नसतात आणि आपल्या नावडी न आवडणारे लोक आपल्यासोबत असतात, म्हणून देखील आपण दुःखी असतो. परंतु त्यांच्यासोबत आपण कसं वागायचं, ते सर्कल आपण कसं ठेवायचं हे मात्र आपल्या हातामध्ये असतं, आपल्या नियंत्रणामध्ये असतं. आणि म्हणून मित्रांनो, या व्हिडिओमधून मला हेच सुचवासं वाटतं आहे की आपण आताच बघितलं की 5 गोष्टी आहेत ज्या आपल्या हातात नाही आहे, परंतु 15 अशा गोष्टी आहे ज्या आपल्या हातामध्ये आहे, नियंत्रणामध्ये. तर भूतकाळ असेल, इतरांचा आनंद असेल, इतर लोक आपल्याबद्दल काय बोलत आहे हे असेल, किंवा ते आपल्याला कसे वागवत आहे, किंवा ते काय कृती करत आहे, हे जरी आपल्या हातात नसलं, आपल्या नियंत्रणात नसलं, परंतु हे जे 15 गोष्टी आपण ऐकल्या त्या मात्र आपल्या हातात आहे. आणि म्हणूनच मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो की हा व्हिडिओ बघा, हे 15 गोष्टीवर विचार करा, चिंतन करा आणि बघा की आपल्या हातात काय आहे. तर thank you.